सर्वांनाच मी आरोही पांडुरंग गावडे, मी तुमचे विनम्र अभिवादन करते आणि माझ्या आई वडिलांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. माझ्या आजच्या भाषणाचा विषय आहे हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधणारा एक आदर्श राजा. प्रदीप चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहाशनौ शिवशाही मुद्रा भद्राय राजते. मुजरा शिवाजी राजांना, अहो मुजरा शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजाला, त्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला जोड नाही.
याचा खतरनाक आहे.
जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळ समान, जो आहे सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवघराचं पहिलं स्थान, जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, जिच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणं उदयास आलं, त्या राजमाता वीर माता जिजाऊ मासाहेब. पर मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं नुसतं रक्षणच नाही केलं, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीनं वाढवलं, ते संभाजीराजे भोसले. 16व्या शतकात एक धगधगता तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सैन्य चौघडे वाजू लागले, सह्याद्रीतून एक मोठा आवाज दुमदुमला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहरी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा राजा
माझं क्लिअर नाही, क्लिअर आहे की?
साऊंड जरा बाहेर घ्यायचं, माईक जवळ घ्यायचं नाही.
जन्मला. इतिहास घडवणारा इथं जन्मला नव्हता म्हणून झुकावे लागले ते हिमालयाला, कारण पुजतो आम्ही आमच्या शिवरायांना. सहन होणार नाही स्वराज्याचे फरे, सहन होणार नाही स्वराज्याचे फरे, जातीवंत विद्या धगधगते आमच्या मने आऊसाहेब, कारण विसरलो नाही आम्ही त्या लाखो मावळ्यांचे बलिदाने. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, छत्र सूर्य असेपर्यंत नाव कधी तुमचे मिटणार नाही. असा वीर मातेने घडवलेला पुत्र नेमका कसा असेल, कसा असेल तो पुत्र, कसे असेल ते राजे, कसे असेल ते राज्य आणि कसे असेल ते स्वराज्य. शिवछत्रपती म्हणजे मावळ्यातील मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्या सह्याद्रीचे शौर्य. 18 पगड जातीतील मावळ्यांना एकत्र घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, जिवाजी अशा असंख्य मावळ्याच्या साहाय्याने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने अख्ख्या महाराष्ट्राला हलवून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतांना बडवून गेला. असा माझा एकच राजा शुभ होऊन गेला, माझा राजा शुभ होऊन गेला. 62 किलोची तलवार बाळगतो त्याचं नाव येसाजी, 2000 शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी.
हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. घने वाघाला सामोरी जातो आणि उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी. शिवराय सांगायला फार सोपे आहे हो, शिवराय सांगायला फार सोपे आहे, शिवराय ऐकायलाही फार सोपे आहे, शिवरायांचा जयघोष करणे सुद्धा फार सोपे आहे, पण शिवरायांना अंगीकारणे फार अवघड आहे. आणि जो शिवरायांना आचरणात आणेल तो या जगावर राज्य करेल, एवढं मात्र नक्की. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला, माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. आज 350 वर्ष पूर्ण झाली तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या मातेला शिवरायांची गरज पडते, ती तर फार मोठी शोकांतिका आहे ना. अहो असं वाटतं भल्या पहाटे उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतःकरणातून या मनातून माझ्या राजांना साथ घालावी, म्हणावं, बोलावं, विचारावं की राजा, राजा कशी पकडली तुम्ही एवढी बल्लाळ तलवार? तुमचा आजचा हा मावळाच चहाचा कप हाताला त्याच्या हात लटलटतायत. बघा बघा राजा, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली, कसे सांभाळा राजे तुम्ही एवढ्या मोठ्या स्वराज्याची शान. राजे तुम्ही स्वराज्य वेडे राजवेडे होता ना, तुमचा आजचा हा मावळा पाण्याची तहान कशी बियर पिऊन भागवतोय. बघा बघा राजा, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली, कसे सांभाळा राजे तुम्ही एवढ्या मोठ्या स्वराज्याची शान. तुमचा आजचा मावळाच म्हणतोय आम्ही दोन आणि आमचे दोन, आमच्यात होतोय चौकोन, मग चौकोनातली जातात दोन, मग उरल्यांना आधार कोण? अशी कठीण परिस्थिती या महाराष्ट्राची झाली. अशा कठीण झालेल्या परिस्थितीला कोणा आईच्या जन्मी शिवाजी राजा येतील का जन्माला, या प्रश्नावर अडकून दचकून थांबते आणि मी माझ्या भाषणाला रजा घेते.
पाटील बरं
जाता जाता शिवरायांच्या जयघोष करू इच्छिते. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की।
हॅलो, बोला. आहे की रावडे श्रीकांत. जय.